देगलूर शहरात विकासाचं नवं पर्व सुरू. विकास पुरुष आमदार जितेश अंतापुरकर यांच्या प्रयत्नातूनविविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा भव्यदिव्य पद्धतीने पार पडला. देगलूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तब्बल नऊ कोटी ऐंशी लाख रुपयांचे प्रकल्प राबवले आहे. या सोहळ्याला देगलूर शहरातील वार्ड क्रमांक सहा, नऊ, बारा आणि वार्ड क्रमांक तीन कामाच्या भूमिपूजन आमदार जितेश अंतापुरकर यांचे हस्ते पार पडला. यावेळी माजी नगर अध्यक्ष शंकर कंतेवार, माजी नगराध्यक्ष नंदकिशोर दाशेटवार, माजी नगरसेवक प्रशांत दासरवार, पिंट्या सेठ बालाजी महालागिरे, भावना ज्योती दशेटवार, शंकर भाटापूरकर, social media Rupesh Patil, P F Fugare, Manoj Rajurkar, माता भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. सबका साथ, सबका विकास. भारतीय जनता पार्टी, देगलूर शहर. अशाच बातमी पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
सर्वात महत्वाचं म्हणजे हे जे सभागृह आहे याची मागणी आपल्या या भागातील नागरिकांनी माझ्या पुढे केलेली होती. निश्चितच <clears throat> एक चांगलं सभागृह, जवळपास त्या सभागृहासाठी माझ्या मते पासष्ट लक्ष रुपये त्या सभागृहासाठी या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि कंपाऊंड वॉलसाठी जवळपास एकोणतीस लाख रुपये त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि या भागात बारा लाख रुपयाचा सीसी रोड आहे, तसेच पाच लाख रुपयाचा सीसी रोड आहे. असं एकूण जवळपास एक कोटी पंधरा लक्ष रुपयाचा निधी हा आपल्या वॉर्ड क्रमांक नऊ मध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे.
एवढं काम आहे सर.
हो.
एवढं एवढं काम आहे. हा, म्हणजे सगळे ना.
इथे रघुनाथ बोईवार ते नामेवार यांच्या घराकडे जाणारा सीसी रोड, झुंजारे सर ते किशन अल्लापुरे सर यांच्याकडे जाणारा सीसी रोड अं, एक दीड दीड लाखाचा आहे तो. आणि दुसरा एक काय लिहिलंय? जोशी
जोशी यांचे घर ते आठवले यांच्या घरात.
हा, आठवलवार ते जोशी यांच्या घरापर्यंत दीड लाख असं एकूण एकंदर.
काम आहे.
आणि सहदेव गोडके ते नागेश फुले यांच्या घराकडे जाणारा सीसी रोड, अशा प्रकारे बारा लक्ष रुपयाचा या ठिकाणी निधी हा वितरित झालेला आहे. आणि भरपूर विकास कामं आहेत. अजूनही आपल्याला विकास कामं याच्या पुढे आपली सत्ता असल्यामुळे निश्चितपणे मोठ्या प्रमाणात आपल्या भागात येणार आहेत.
या ठिकाणच्या जनतेची मागणी होती की या ठिकाणी हा हे सभागृह हो, आणि मी म्हणतो या सभागृहास आणखीन काही कमी पडलं तर मी अजून एखाद कोटी रुपये तर सहज आपल्याला देण्याचं मी या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. एवढंच बोलतो, फार वेळ घेणार नाही. आपल्याला पुढचेही कार्यक्रम या ठिकाणी आहेत, त्यामुळे आपण सर्व एवढ्या कमी वेळेमध्ये आज लावलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल उपस्थित आमच्या सर्व माता भगिनी, लाडक्या बहिणी आणि उपस्थित या भागातील सर्व नागरिक ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर आयोजित केला, गायकवाड सर, आमचे सर्व मान्यवर, या सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.